ज्यांना भांडता येत नाही त्यांच्याविषयी मानसशास्त्र काय सांगतं? भांडण आणि मानवी स्वभाव. मानवी नातेसंबंधांमध्ये मतभेद होणे स्वाभाविक आहे. कोणत्याही दोन व्यक्ती एकसारख्या विचाराच्या नसतात. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होणे अपरिहार्य आहे. मात्र काही लोकांना भांडता येत नाही किंवा ते वादात पडण्याचे टाळतात. अशा लोकांविषयी मानसशास्त्र काय सांगते, त्यांचा स्वभाव, त्यामागची मानसिक कारणे आणि त्याचे फायदे तोटे समजून घेणे महत्त्वाचे आहे. नंबर 1. भांडता न येणाऱ्या लोकांचे मानसिक वैशिष्ट्य. स्वभावतः मृदू आणि शांत लोक. काही लोकांचा स्वभाव मुळातच शांत आणि संयमी असतो. त्यांना कुठल्याही परिस्थितीत संघर्ष टाळण्याची सवय असते. ते कोणाशीही उघडपणे भांडत नाहीत, वादात पडत नाहीत आणि मनातल्या गोष्टीही सहजासहजी बोलून दाखवत नाहीत. अशा व्यक्तींमध्ये सहनशीलता जास्त असते, परंतु त्यांना स्वतःच्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करणे अवघड जाते. सामाजिक चिंता, सोशल अँझायटी. मानसशास्त्र सांगते की ज्या लोकांना भांडता येत नाही त्यापैकी अनेकांना सामाजिक चिंता असू शकते. त्यांना भीती वाटते की भांडल्यामुळे त्यांचे नाते बिघडेल, समोरचा व्यक्ती नाराज होईल किंवा ते चुकीचे ठरतील. त्यामुळे ते शक्यतो संघर्ष टाळतात आणि शांत राहणे पसंत करतात. लो सेल्फ एस्टीम. स्वतःबद्दल आत्मविश्वास नसणे हे देखील भांडता न येण्यामागचे एक महत्त्वाचे कारण आहे. अशा लोकांना आपले विचार योग्य आहेत का, आपली बाजू ठामपणे मांडली तर समोरचा काय म्हणेल, याची सतत चिंता असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वासाची कमतरता असल्यामुळे ते कोणाशीही वाद घालण्यास संकोच करतात. लहानपणच्या अनुभवांचा प्रभाव. बालपणीच्या अनुभवांचा एखाद्या व्यक्तीच्या भांडण करण्याच्या क्षमतेवर मोठा परिणाम होतो. जर लहानपणी सतत असे शिकवले गेले की शांत राहा, भांडण चांगले नाही, तर त्या व्यक्तीला मोठेपणीही वाद घालणे टाळावेसे वाटते. पालक जर फार कडक असतील आणि मुलांना स्वतःची मते मांडू दिली जात नसेल, तर ते मोठे झाल्यावर भांडणे टाळतात. नंबर 2. भांडण टाळण्याचे मानसिक आणि सामाजिक परिणाम. दडपलेले भावनिक तणाव. जेव्हा एखादी व्यक्ती सतत आपले मत व्यक्त करत नाही, तर त्यांच्यातील तणाव हळूहळू वाढत जातो. भावनांना व्यक्त करण्याची जागा मिळाली नाही की त्या आतल्या आत साचत राहतात आणि नैराश्य, चिंता किंवा संतापाच्या स्वरूपात बाहेर येतात. काही वेळा या व्यक्ती अचानक मोठ्या प्रमाणात रागवतात किंवा उदास होतात, कारण त्यांचे भावनांचे ओझे खूप वाढलेले असते. इतरांनी गैरफायदा घेण्याची शक्यता. मानसशास्त्र सांगते की जे लोक भांडत नाहीत त्यांचा इतरांनी सहज गैरफायदा घेतला जाऊ शकतो. ते स्वतःच्या मतांवर ठाम राहत नाहीत, त्यामुळे इतर लोक त्यांना गृहीत धरतात. कुटुंब, नातेवाईक, सहकारी किंवा मित्रमंडळी त्यांच्या नकाराचा आदर करत नाहीत आणि ते नेहमीच होकार देत राहतात. यामुळे त्यांच्यावर अनावश्यक जबाबदाऱ्या येऊ शकतात.
नातेसंबंधांमध्ये असंतोष. भांडण करणे म्हणजे नातेसंबंध बिघडवणे असे अनेकांना वाटते. पण मानसशास्त्र सांगते की निरोगी वादविवाद हे कोणत्याही नातेसंबंधासाठी आवश्यक असतात. भांडता न येणाऱ्या लोकांना आपल्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करता येत नाहीत. त्यामुळे त्यांना नात्यांमध्ये सतत असंतोष जाणवतो. काही वेळा अशा व्यक्ती अचानक नातेसंबंध तोडून टाकतात, कारण त्यांच्या सहनशीलतेचा कडेलोट झालेला असतो. नंबर 3, भांडता न येणाऱ्या लोकांसाठी मानसशास्त्रीय उपाय. स्वतःला अभिव्यक्त करणे शिका. भांडण म्हणजे ओरडणे किंवा समोरच्याशी कटुता ठेवणे नाही, तर स्वतःचे विचार, भावना आणि मत योग्य प्रकारे मांडणे होय. अशा व्यक्तींनी सुरुवातीला लिहून व्यक्त होण्याचा प्रयत्न करावा. आपल्या भावना डायरीत लिहिणे, चांगल्या मित्रांशी बोलणे किंवा समुपदेशकाची मदत घेणे हे फायदेशीर ठरू शकते. नाही म्हणण्याचा सराव करा. अनेक वेळा लोक भांडत नाहीत कारण त्यांना कोणालाही दुखवायचे नसते. पण प्रत्येक गोष्टीला हो म्हणणे हे त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे छोटे छोटे नकार देण्याचा सराव करणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, मला ते करायचे नाही किंवा मी यामध्ये सहभागी होऊ शकत नाही, असे स्पष्ट सांगणे हे आत्मनिर्भरतेचे लक्षण आहे. सकारात्मक आत्मसंवाद, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. जेव्हा भांडणाची वेळ येते तेव्हा अनेकांना वाटते की मी चूक ठरेल, माझे म्हणणे कोण ऐकणार, अशा नकारात्मक विचारांमुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. अशावेळी त्यांनी स्वतःशी सकारात्मक संवाद साधणे आवश्यक आहे. माझ्या मताला महत्त्व आहे, मी योग्य आहे, मी स्वतःचे रक्षण करू शकतो, असे विचार मनात आणल्याने आत्मविश्वास वाढतो. आत्मरक्षण करण्याचे कौशल्य शिकणे. स्वतःच्या मतांवर ठाम राहण्यासाठी ॲसेर्टिव्हनेस ट्रेनिंग खूप उपयुक्त ठरते. यात कोणत्याही व्यक्तीने आक्रमक न होता आपल्या मतांचा आग्रह कसा धरायचा हे शिकवले जाते. उदाहरणार्थ, जर कोणी विनाकारण एखाद्यावर दबाव टाकत असेल तर माझी अशी भावना आहे की किंवा मी यास सहमत नाही कारण, असे ठामपणे सांगण्याचा सराव करावा. योग्य वेळी प्रतिक्रिया देणे. अनेक वेळा भांडता न येणाऱ्या लोकांना वाटते की त्यांनी प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. मात्र मानसशास्त्र सांगते की वादविवाद केवळ भांडण नसून तो संवादाचाही एक प्रकार आहे. त्यामुळे एखादी गोष्ट खटकली तर लगेच बोलणे हे गरजेचे आहे. उशिरा प्रतिक्रिया दिल्यास त्याचा फारसा परिणाम होत नाही. नंबर 4, भांडण आणि मानसिक आरोग्य यांचे संबंध. हेल्दी डिस्प्युट्स हे मानसिक आरोग्यासाठी चांगले असतात. संशोधन सांगते की ज्या लोकांना भांडता येते पण ते संतुलित पद्धतीने करतात, त्यांचे मानसिक आरोग्य चांगले असते. त्यांना कुठलाही तणाव दडपून ठेवावा लागत नाही. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास टिकून राहतो आणि ते नातेसंबंधांमध्ये आनंदी राहतात. निष्क्रिय आक्रमकता, पॅसिव्ह ॲग्रेसिव्हनेस टाळावी.
भांडता न येणाऱ्या लोकांमध्ये निष्क्रिय आक्रमकतेची लक्षणे दिसतात. उदाहरणार्थ, ते थेट भांडत नाहीत, पण बोलण्याचा टोन बदलतो, व्यंगात्मक बोलतात किंवा मुद्दाम शांत राहून समोरच्याला दुर्लक्ष करतात. हे मानसिकदृष्ट्या तणाव वाढवणारे असते. संतुलित संवादाचे महत्त्व. मानसशास्त्र सांगते की कोणत्याही नातेसंबंधात दोन्ही बाजूंची मतं जाणून घेणे गरजेचे आहे. जर एखाद्या व्यक्तीला भांडता येत नसेल, तर त्यांनी शांतपणे आणि स्पष्ट शब्दात आपली भूमिका मांडली पाहिजे. यामुळे नातेसंबंध सशक्त राहतात. भांडता न येणाऱ्या लोकांमध्ये सहनशीलता, सामाजिक चिंता, आत्मविश्वासाची कमतरता किंवा बालपणाचे अनुभव हे कारणीभूत असतात. भांडण म्हणजे नकारात्मक गोष्ट नाही, तर ते संवादाचा एक भाग आहे. मानसिक आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी हेल्दी डिस्प्यूट्स शिकणे गरजेचे आहे. योग्य संवाद कौशल्य आत्मसात केल्याने आत्मविश्वास आणि नात्यांमध्ये समतोल साधता येतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.